आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराडला शेतकऱ्यांच्या दौलतीचा उत्सव, पश्चिम महाराष्ट्रातून आलेली जातिवंत जनावरे प्रदर्शनात. खातगुणचा दत्तात्रय जाधव यांचा खिलार बैल ठरला चॅम्पियन ऑफ the show. कराडमध्ये भरलेल्या यशवंतराव चव्हाण कृषी, औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शनात रविवारी शेतकऱ्यांच्या अस्सल दौलतीचा जणू उत्सव पाहायला मिळाला. प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या जातिवंत जनावरांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. गाय, म्हैस, बैल, रेडा अशी विविध देशी आणि संकरित जातींची भव्य मांडणी या प्रदर्शनात करण्यात आली होती. सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील पशुपालक शेतकरी आपली उत्कृष्ट जनावरे घेऊन प्रदर्शनात सहभागी झाले होते. खिलार बैल ठरला चॅम्पियन ऑफ the show. या प्रदर्शनातील सर्वात मानाचा किताब चॅम्पियन ऑफ the show खातगुण येथील दत्तात्रय प्रभाकर जाधव यांच्या खिलार बैलाने पटकावलाय. त्यांच्या या यशाबद्दल उपस्थितांनी विशेष कौतुक केले. उद्घाटन आणि मार्गदर्शन. सकाळच्या सत्रात बाजार समितीचे उपसभापती नितीन ढापरे यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सभापती सतीश इंगवले, पशुसंवर्धन विभागाचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर दिनकर बोर्डे यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जनावरांचे संगोपन, चारा पाणी, औषध उपचार, व्यवस्थापन तसेच पशुपालनातून मिळणारे उत्पन्न याबाबत प्रत्यक्ष अनुभवातून माहिती मिळाली. विविध गटांमध्ये पारितोषिकांचे वितरण. आदत खोंड, खिलार खोंड, दोन दाती, चार दाती खिलार गाय, कालवड, देशी गोवंश, जर्सी, होल्स्टन, संकरित कालवड, म्हैस रेडा अशा विविध गटांमध्ये स्पर्धा पार पडल्या. प्रत्येक गटात प्रथम 2000 रुपये, द्वितीय 1500, तृतीय 1000 तसेच उत्तेजनार्थ पारितोषिक, प्रमाणपत्र आणि शील्ड देऊन विजेत्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. सायंकाळी बक्षीस वितरण सोहळा. सायंकाळी युवा नेते अधिराज पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बक्षीस वितरण सोहळ्यात बाजार समितीचे सभापती सतीश इंगवले, उपसभापती नितीन ढापरे, कोयना दूध संघाचे उपाध्यक्ष शिवाजी जाधव, संचालक शिवाजी शिंदे तसेच पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनामुळे देशी गोवंश संवर्धनाला चालना मिळत असून पशुपालक शेतकऱ्यांना नवे प्रोत्साहन मिळत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. सकलेन मुलांनी, कराड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.